चल लवकर, उशीर झाला आज. चल चल पटकन. हाय मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेले आहे सकाळचे 9 आणि मी आलेली आहे पिल्लूला स्कूलला सोडवायला. आणि आज आहे हाफ डे, परत 11ला स्कूल सुटणार आहे त्याची. परत 11 वाजता जायचं आहे त्याला, म्हणजे 10:30लाच जायला लागेल परत त्याला रिटर्न घेऊन यायला. तर आज आहे मंथ एंड, त्याच्यामुळे मग दर मंथ एंडला त्यांना हाफ डे असतो. आज सकाळी खूपच धावपळ झाली. तर आता घरी गेल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. पिल्लूला सोडून आल्यानंतर काही मी ब्लॉग कंटिन्यू केला नाही, कारण की 10:30ला परत त्याला घ्यायला जायचं होतं. 9ला त्याला सोडून 9:30ला घरी आले आणि त्याच्यानंतर घरी आल्यानंतर घरातली कामं करून घेतली, फरशी वगैरे पुसून घेतली, घरं झाडून घेतली, नाश्ता केला आणि आता परत चालले विहानला आणायला. चला तर आता जाते स्कूलला, त्याला घेतल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. फायनली आले आता स्कूलला आणि गाडी मी थोडीशी अलीकडेच लावते, कारण ज्यावेळेस स्कूल सुटतं त्यावेळेस खूप गर्दी होते. ते सगळ्या गाड्या कोणी पण आडवं वगैरे लावतात, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा गाड्या काढताच येत नाही. म्हणून मी अशी गाडी नाही लावत. गाडी लावताना टर्न करून लावते, जेणेकरून पिल्लू आल्यावर लगेच निघता येतं. चल बाळा चल. विहान काय केलं स्कूलमध्ये आज? ए विहान, काय केलं स्कूलमध्ये? सकाळचे 11 वाजलेत, पण किती ऊन लागतंय ना.
चल इकडे.
तिकडे नाही बाबा, तिकडे रागवतील.
झेंडा.
चल ना बाळा, कुठे चाललाय तू तिकडे काट्या कुट्यात? मी चालले, चल बाय. पडायचंय? चला मी चालले, चला चल रे.
मी सौरभ मामाच्या गाडीत बसणार.
सौरभ मामाची गाडी नाही आणली सौरभ मामाने. बस लवकर चल.
कोणी ते कोट इकडून नाही का ते स्कूल?
हो बस ना, ऊन लागतंय वियान.
तिकडून नाही ना स्कूल?
चला आता मी गाडी स्टार्ट केल्याशिवाय वियान बसत नाही. आता मी गाडी स्टार्ट करते म्हणजे पिल्लू बसल. थोड्या वेळापूर्वी एक पण गाडी नव्हती इथे, तर आता बघू शकता किती गर्दी झाली. म्हणून मी इकडेच गाडी लावते आणि गाडी टर्न करून लावते, जेणेकरून नंतर गर्दी जरी झाली तरी गाडी वळवायचं टेन्शन नसतं. चला आता घरी गेल्यानंतर बोलू. बाळा इथं कोणी काय केलं?
मम्मी
पार्किंगला लागलं ना? चल लवकर, ऐकत पण नाही अजिबात. चल लिफ्ट आली, राहू दे, चल घरी गेल्यावर तोंडात पाय धुवून घेऊ. चल. गेली. राहू दे बाळा, ती येते.